नमस्कार मित्रांनो, मी aaplisangam स्वागत करत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे सव्वीस जानेवारी आणि माझ्याकडून आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy Republic Day. आणि आज सव्वीस जानेवारी निमित्त मी जाणार आहे पिक्चर बघायला. आपला जो नवीन पिक्चर आलेला आहे ना border two, तो पिक्चर मी बघायला जाणार आहे. चला मग पाहूया पिक्चर कसा आहे आणि कसा वाटतो ते पण पाहूया. आपण बॉर्डर वन तर पाहिलेलाच आहे, पण border two आपण जाऊन पाहूया कसा वाटतो, आपल्याला आवडतो का. आणि आजचा दिवस मी प्रजासत्ताक दिनाचा कशा प्रकारे सेलिब्रेट करते, म्हणजे काय काय करते आजच्या दिवशी तुम्हाला मी ते पण दाखवते. माझा मस्त सकाळी नाश्ता वगैरे झालेला आहे. मॉर्निंगला माझं पूर्ण जॉगिंग, पूर्ण जे वर्कआउट असते ते सर्व झालेलं आहे थोडंफार. आणि मग नाश्ता आता करून मी तयार झालेली आहे, कारण साडे अकराचा शो आहे, साडे अकराच्या नंतर. त्याच्यामुळं माझे मिस्टर सकाळपासून गेले होते. एवढी गर्दी आहे ना आज सव्वीस जानेवारीमुळं की खूप जास्त गर्दी आहे. खूप लांबपर्यंत लाईन लागली आहे म्हणे तिकीट काढण्यासाठी, पिक्चर बघण्यासाठी. आज सर्वजण असतात ना, मस्त मजा येते आजच्या दिवसाच पिक्चर बघायला. ते खूप वेळ थांबून मग तिकीट घेऊन आलेले आहेत. बरं झालं तिकीट आपल्याला भेटलेलं आहे. आणि आता मी रेडी झालेली आहे. आपण आता जाऊया थोड्या वेळाने, पिक्चर बघूया, फुल एन्जॉय करूया.
आणि फायनली मी निघालेली आहे. आणि आता जाता जाता आपण थोडंसं आपल्याला खायला काहीतरी चटरपटर पुढे घेऊया. आणि हे पहा मी घेतलेले आहेत. आता आपण जाऊया डायरेक्ट टॉकीजला. हे पहा आपण पोहोचलेलो आहोत अलंकार टॉकीजच्या इथे. आणि पहा गर्दी बाहेर थोडीशी कमी आहे, सर्व आतमध्ये गेलेले आहेत. आणि दुपारच्या रात्रीच्या शोसाठी तिकीट काढणं चालू आहे. पार्किंगमध्ये गाडी आपण लावलेली आहे. आणि हे पहा आपल्याला इथं border two चा पोस्टर पाहायला भेटतंय. आणि मग मी इथं थोडेसे फोटोशूट पण केला, थोडा व्हिडिओ पण घेतला. आता आपण आतमध्ये जाऊया टॉकीजच्या. आणि हे पहा आतमधून अलंकार टॉकीज असे आहे. सर्व पब्लिक आतमध्ये गेलेले आहे थिएटरमध्ये. चला आपण पण पटकन जाऊया आता आतमध्ये. आणि हे पहा आपण आतमध्ये आलेलो आहोत आणि आपल्याला नॅशनल अँथम भेटलेली आहे. आल्याबरोबर जनगण मन लागलेलंच होतं, ते मिस झालं नाही पाहिजे. एकदम भारी वाटत होतं ना, खूपच भारी वाटलं. तर आता आपला इंटरव्ह्यू झालेला आहे आणि सर्व पब्लिक बाहेर त्यांना स्नॅक्स आणण्यासाठी वॉशरूमसाठी गेलेले आहेत, पण आपण गेलेलो नाही, आपण बसूनच आहोत आणि मस्त खात आहोत. आपण घेऊन गेलेले सर्व पुढे स्नॅक्स एन्जॉय करत आहोत.
तर आता आम्ही आलेलो आहोत पिक्चर बघून. आता आणलेला आहे आम्ही बदाम शेक. मस्त इथं गार्डन मध्ये आलो, थोडंसं बसून बदाम शेक पितो आणि नंतर तुम्हाला रिव्ह्यू देतो आम्ही मूवीचे की कसा होता पिक्चर. आता थोडं डोकं असं दुखायला लागलंय, त्याच्यामुळे अगोदर बदाम शेक पिऊन घेतो, नंतर आपण रिव्ह्यू ऐकूया आमच्या पिक्चरचा.
हम्म.
छान आहे,
छान आहे बदाम शेक. पण आज सगळं मार्केट सगळं बंद आहे,
टोटल बंद आहे, एक पण उघड नाही, फक्त पाणीपुरी चालू आहे आणि एकच दिसला बदाम शेकवाला गाडा.
काहीच उघडं नाही. हम्म.
वरून जास्त बदाम टाकले हे बघा, दिसायले का माहित नाही,
हम्म. मध्ये ऑलरेडी आहेत बदाम, पण वरूनही टाकले बदाम.
वरून पण टाकले.
हम्म. ह्याला का म्हणतात? चेरी.
चेरी म्हणतात आपल्याकडं आणि काय जण ते टुटी फुटी म्हणतात.
हम्म. टुटी फुटी.
बघ त्यानं शूटिंग कसं करायला बघ मला पहिलं.
<laughs> हम्म. हम्म.
एक कॅमेरा आडवा आणि एक मोबाईल उभा, हे असं रील बी होते आणि हे बी होते दोन अँगल मध्ये.
आडवा. हम्म. हम्म. गुलाब. हम्म.
मी तुम्हाला तसं म्हणते हो.
हम्म.
मग एवढी लाज वाटते का कोण जर लोक असल्या का असं रील बनवायला.
हम्म. हम्म.
पब्लिक भरपूर पब्लिक आहे इथं, तरी पण हे मस्त स्पीकर वगैरे आणून रील बनवत आहेत.
काल बनवलीस ना छान, पब्लिक होती तरी.
मी बनवल्या पण एवढी पब्लिक नव्हती ना.
हम्म.
आज कसं सुट्टी आहे, सगळी पब्लिक आहे इकडे भरपूर जास्त आहे.
कमी होती. हम्म. हम्म.
आता हे पिल्यावर मला थोडा जीव आलाय,
हम्म.
नाहीतर माझं डोकं गरम झालं, आता थोडा थंड झालाय.
आता थंड झालाय.
<laughs> गरम झालेला दिमाग थंड झालाय माझा जरा.
<laughs> बरं झालं बदाम शेकनं थंड झालं म्हणजे छान गोष्ट झाली.
हम्म रिव्ह्यू. तर मित्रांनो आपला border2 हा पिक्चर छान आहे. स्टार्टिंगला मस्त थोडी कॉमेडी वगैरे एकदम छान वाटत होतं आणि मग नंतर जेव्हा इंटरव्ह्यू झाला, इंटरव्ह्यूच्या नंतर पण थोडा वेळ चांगला आहे पिक्चर. मग त्याच्यानंतर लास्टचा जो अर्धा तास आहे तो खूप जास्त म्हणजे आपली फायरिंग वगैरे आहे ना, ते कंटिन्यू गोळ्यांचे आवाज वगैरे ते खूपच जास्त, आणि आमच्या इकडे थोडं जास्त साऊंड सोडतात, त्याच्यामुळे एवढे जास्त आवाज येत होता ना, त्याच्यामुळे असं डोकं दुखत होतं आणि कंटिन्यू तेच आपले गोळ्याचे असे धूमधाम धूम डॅशिंगवाले आवाज होते, त्याच्यामुळे ते थोडासा तिथं थोडा वेळ जरासा बोरिंग वाटला. आणि
अगोदरचा जो पहिला पार्ट होता ना त्याच्यामध्ये एकदम फुल इमोशनल होता आणि त्यांची ऍक्टिंग छान होती.
इमोशनल हा हम्म हम्म
आणि ह्या सेकंड मध्ये तेवढं काही असं इमोशनल तेवढंही वाटलं नाही. आणि शेवटचा अर्धा तास तर एकदम खूप बोर झाला, नुसतं किरकिर किरकिर असं वाटत होतं नुसतं अर्धा तास.
थोडा कुठे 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 इमोशनल आहे. हम्म अर्धा तास एवढा बेकार असं ते कधी उठून वाटायला लागलं.
हा त्याच्यामध्ये सॉन्ग मात्र छान आहे तो शेवटचा.
लास्टचा वाला सॉन्ग एकदम ते वाला इमोशनल आहे सॉन्ग, एकदम भारी हार्ट टचिंग सॉन्ग आहे ते, छान आहे.
हा हा छान, एकदम इमोशनल. हा बाकी याच्यामध्ये एवढं पाहिजे होतं की ते दोन हिरो मरायला नव्हते पाहिजे होते. की छान वाटला एकदम पिक्चर.
मग असं आम्ही आज बॉर्डर पाहिलेला आहे.
हा
आता मस्त गार्डन मध्ये आले. आता थोडेसे रील बनवते. भरपूर जणी तर रील बनवत आहेत, मी पण थोड्याशा दोन चार रील बनवते आणि मग नंतर आपण जाऊया घरी. तर मित्रांनो, आलेली आहे मी बाहेरून आणि बाहेरून येऊन थोडा वेळ आराम केला. खूप थकलो होतो, दिवसभर बाहेरच होतो आणि नंतर गार्डनमध्ये पण थोडा वेळ बसल्या, रील पण बनवल्या, त्याच्यामुळे थोडंसं थकलो होतो. थोडा वेळ आराम केला आणि आत्ता झालेली आहे रात्र. आता स्वयंपाक बनवलेला आहे मी. आता मस्त जेवण करणार आहे. चला तुम्हाला दाखवते मी आज स्वयंपाकामध्ये काय बनवले ते. हे बघा मित्रांनो, मी हे बनवलेलं आहे आपलं रात्रीचं जेवण. जेवणामध्ये आहे आज मस्त मी बनवलेली आहे मेथीची भाजी, इकडे ठेवलेली आहे सलादमध्ये काकडी आणि हे बनवलेलं आहे मी शेवग्याच्या शेंगाचं वरण, म्हणजे आपल्या gadchiroli भाषेमध्ये मुंगना, आणि हे आपला राईस आणि इकडे बनवलेला आहे ज्वारीची भाकरी. असं माझा आजचा रात्रीचा मेनू आहे डिनरचा. तर चला आता मस्त मी जेवण करते. दुपारी पण काय जेवण व्यवस्थित आमचं झाले नाही आपल्या मूवीमुळे आणि तिकडंच मग नंतर फिरल्यामुळे आणि ते मूवी बघून थोडंसं डोकं दुखत होतं, त्याच्यामुळे आपण जेवण वगैरे दुपारी जास्त काही केलेलं नाही. त्याच्यामुळे आज मी थोडं हेवी जेवण बनवलेलं आहे रात्री, नाहीतर आम्ही मोस्ट ऑफ लाईटच जेवण जेवतो रात्री. तर मित्रांनो चला, कसा वाटला तुम्हाला आजचा हा माझा छोटासा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत aaplisangam या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि असंच सपोर्ट करत राहा.